गुड मॉर्निंग, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण निघलो आपल्या गाडीवरती. उशीर झाला आज, पण जास्त नाही झाला, झाले 8:45 वाजल्यात. चले येऊ मी
वडा कांदा आणायचा होता, भाकरी झाल्या.
अंडा घेऊन येऊ. ठीक आहे चला. मी बोलते नाश्ता करून जावा. चला गेलो होतो अंडा आणायला दुकानावर, कारण सविता बोलते बाकी झाल्यात, मी नाश्ता करूनच जावा. मग चालू गेलो होतो अंडी आणायला, घेतली अंडी, कारण रोज आणून ठेवतो, पण आज मी गेलोच नव्हतो आणायला तिकडे. चला या आता सविता बनवते नाश्ता आपल्याला अंडा. हे बघा मी ठेवलं आहे, पटापट अंडा खाऊन नाश्ता करू. वाजले 8:45, जाऊ लगेच गाडीवर. काल तर जाम उशीर झाला होता आपल्याला, नाही का गं? कसं काय आता तब्येत जरा कंबर वगैरे बरी आहे? बरी आहे, चला आता बरी आहे, आता नका येऊ बघायला. <laughs> आज तिने केले आपल्याला भाकरी बनवून ठेवल्या तिने लवकरच. मी तर झोपून उठून उठलो डायरेक्ट ना, आंघोळीलाच पळालो. उशीर झाला बघता तर 8:15 झाले ते. तर इकडे खाली येऊन निघलो तेवढंच बोलते नाही बोलते जावा अंडी घेऊन या, नाश्ता करून जावा. चला या तुम्ही पण नाश्ता करायला. चला नाश्ता वगैरे तर झाला आपला, पण आता निघलो आपल्या गाडीवर. चला भेटू तुम्हाला स्टँडवर गेल्यावर कुठे जातो आज, कुठचा भाडा भेटतो तर. बघा खूप ट्रॉफिक लागले आपल्या रोडला पण, कारण ही ट्रॉफिक जी लागलेली आहे ही माप्यापासूनच लागलेली आहे आणि माप्यापासून लागलेली आहे, तर त्याच्यामुळे आपला पूर्ण शिलफाटा जाम झालेला आहे. म्हणून मी आज इकडच्या इकडे दिवा शिलफाटा ट्रिप मारल्या दोन, आणि आता चाललो घरी. गाडीमध्ये बघा गॅस पण नाही, आता गॅस भरायला डायरेक्ट संध्याकाळीच जाईन मी. चला आता जाऊ घरी. आता घेतलाय मी मटण आपल्याला. चला आपण चाललोय आता आपले साईबाबाची पालखी चाललंय, त्याचे टी शर्ट आल्यात त्या दादाकडे. सो ते दादांनी मला फोन केला होता, तर टी शर्ट आल्यात, बोलतो न्यायला ये बोलतो. आता आपण जाऊया त्यांच्याच घरी टी शर्ट आणण्यासाठी. सो चला तुम्हाला दाखवतो त्यांच्या घरी. मावशी पण विचारते तिला जायचं आहे कुठं माप्या साईडला, का ट्रॉफिक बोलतं कमी झाली का नाही झाली. तर तिला सांगितलं का खूप ट्रॉफिक लागले आज शिलफाट्यापासून तर माप्यापर्यंत. सो तर ती बोलते की कमी होईल ना एक 12-1 वाजेपर्यंत, तर तो पण तो होईल कमी माझ्या अंदाजे. चला या आपण दाखवतो आता तुम्हाला. आपण आलो आहे आता या दादाच्या घरी, अनिल सालवी आणि प्रभाकर दादा. बघा टी शर्ट द्यायला रिद्धी पण आले आपल्याबरोबर. या दादाच्या घरी जाऊ आपण. बघा दादाने फोन केला होता आपल्याला टी शर्टसाठी.
चहा पित नाही. चहा 6 वर्ष झाली ना पित, ती पण नाही पित. <laughs> यंदाचा टी शर्ट किती छान आहेत, कारण यंदाच्या टी शर्टवरती श्रीरामांची पोस्टर पण आहे, प्रतिमा आहे देवांची आणि साईबाबांची आणि मंदिराच्या हे पण आहे, डिझाईन आहे त्याच्यावर. हे बघा किती टी शर्ट आणले दादांनी इकडे. हा आपल्याला हँडबेल्ट, टी शर्ट, टोपी भेटेल. मला 3800 लागेल ना?
4000, 4000.
हा 4000 लागेल.
अरे सेम असते, एकच इंचाचा फरक असतो बस, दुसरा काही नाही.
असं का? मग मला व्हायची एकदम लूज. बघा नवीन बॅचेस बनवल्यात, कसे आहेत बघा किती छान. साई श्रद्धा खारेगाव नावाचे आपले. आणि हे हँडबेल्ट रिधीच्या हातात दिले, ते नाव आपली साई श्रद्धा खारेगाव. आणि दादा इकडे काढतोय टोप्या. कॅप ही जरुरीच असते, कारण उन्हामध्ये चालावं लागतं सकाळी सकाळी. त्या टायमाला मग 7च्या नंतर ऊन लागतोच, 8च्या नंतर. कॅप असल्याने चारी बाजूला कसं प्रोटेक्ट होते, डोक्यावर ऊन पण लागत नाही आणि सावली पण राहते डोळ्यावर. यावेळेस टोपी बघा, व्हाईट टोपी आहे कलरचा, किती मस्त आहे ना. आपण सर्व आपला सामान घेतलाय. 2-3 टी शर्ट आहेत आपल्याकडे टोटल. कारण भाऊ चप्पल घाल बेटा. एक टी शर्ट आहे आपली आणि एक आहे गण्याची, एक आहे अनंताची. बघा रिद्धीच्या हातामध्ये ते नावांची बेल्ट आहे, बघा रिद्धी दाखवते. सो चला आता आपण निघू घरी. चला, आपला अजून काय विचार झालेला नाही शिर्डीला जायचा का ना जायचा, कारण ताईच्या लग्नाची गडबड जर असली तर मग काय आपल्याला शिर्डीला जायला भेटणारच नाही. चला हो, आपण आता आलोय आपल्या घरी. बघा रिद्धीच्या हातामध्ये, रिद्धी दाखव बेटा ते कसे आहेत, भारी आहेत ना. मग रिद्धीला पण आवडलं ते. आपण आता गेलो घरी का रिद्धीचा एक टोपी घालून फोटो काढू आपण. रिद्धीचा फोटो काढू, ID घालून, टोपी घालून आणि टी शर्ट घालून. रिद्धीलाच पहिला टी शर्ट घालू आपण तो. या अरे बेटा आपली लाईट चालूच आहे गाल्यात. थांब बंद करतो, विसरलो सकाळी बंद करायला मी. चल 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 आता.
हे बघा सविता बनवते जेवण. आम्ही आलो टी शर्ट घेऊन. हे बघ कसे आहेत ना यंदाचे टी शर्ट जाम भारी आहेत, एक नंबर आहेत. ये या माव पप्पाला ये बेटा माऊ ए हे बघ काय आणलं मी. कोण करते लिकुल्या? हे बघा हा आपला पालखीचा पोशाख आहे. आता 9 तारखेला पालखी निघणार आहे. त्या टायमाला ही कॅप, हे ID आणि हे बॅच नवीन बनवले त्यांनी, पालखीवाल्याने आपल्या बाईंनी बनवलं, अध्यक्षांनी. आणि हा टी शर्टवर बघा श्रीरामाची फोटो आहे आणि इकडे साईबाबांचा आहे आणि खाली मंदिराचं हे आहे. चला इकडे बघा माई रडते बघा कशी नाचते, बघा कशी नाचते रडते बघा. इकडे नाचते. ए डोक्यावर हात ठेवा बाबू, कसं करते नाचते बघा कशी, डोक्या असं कर डी री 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 कशी नाचते बघ. इकडे हिचा नाकीन डान्स. माऊ माऊ डोक्या असं असं कर, डोका दोन्ही दोन्ही हात रिद्धी दोन्ही हात डोक्याला लाव, तुझ्या डोक्याला लाव. हा अशी नाच. ए चावल दे तुझे नको. हे आनंदा संच टी शर्ट आणि हे आहेत हँडबेल्ट आहेत आणि टोपी कॅप आहे आणि ते बॅच आहेत. हे आपला बॅच, टोपी, टी शर्ट, हँडबेल्ट आणि आपला ID. हे बघा आपला ID हा. सो यंदाचा वर्ष तुम्हाला दाखवतो कितवा आहे. यंदाचा वर्ष आहे 33वा वर्ष यंदाचा शिर्डी पालखीचा आहे. सो मला वाटतं माझा 15वा वर्ष असेल हा. हा 15, हो 15 किंवा 16वा वर्ष असेल माझा. मी 2008 पासून जातोय, तर 2024 किती झाले माहिती आहे का? मी 8 पासून जातो बोलला तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17. सॉरी माझा 16वा वर्ष आहे हा. 2008 पासून जातो, 16 किंवा 17 वर्ष आहे माझा पालखीचा. चला बघूया ताईच्या लग्नापर्यंत काय होतं काय नाही ते. नाही तर मग मी जाईन शिर्डी चालत, नाही तर एक तर शेवटच्या दिवशी आणि पहिल्या दिवशी जाऊ आपण. आपण गेलो होतो आता रिद्धीला सोडायला स्कूलला, तिला शाळेत सोडून आलो आणि घेतला आहे माहीला दुधू. आणि ही लोक वाटतं जेवतान, यांचं जेवण काय आहे बघू द्या जरा. आज काय जेवायला तुमचा? तर बघा बाबा जेवतं, बाबा जेवतं मटण.
हे पाडशील का?
यांचं काय मटण आहे? बापरे बकऱ्याचा मटण आहे ना. ही बघा ही पोरीचा काही सांगूच नका बाबा. आपण पण आता जेवून घेऊया, आम्हाला लागले भूक रास. वाजलं 12:45. चला जेवून बसू आपण. फॅन लावा.
या फॅन बिन लागले. या जेवायला लिंबू लिंबू बोलता मटन केले आपण मटन. हा. हे बघा आपल्याला जेवण वाढते सविता. आज केले मटन आणि भाकरी केल्या हिनी. आणि हिला फोन आलता अंजूचा भाव नंदसचा. <laughs> नंदच विचारतं तारीख लग्नाची आमची, म्हणजे ताईच्या लग्नाची. कारण वरती काम चालू आहे आपला पत्रिक बनवायचा. आता थोड्या टायमात दाखवतो तुम्हाला शूटिंगमध्ये. आणि इकडे बघा ही माऊ आली, बघा माऊ आली, माऊ.
ती बोलते का?
शूटिंग भरली इकडं आज जरा. आता लग्नाचा हे चालू आहे ना आपला.
कार्यक्रम लग्नाच्या कार्यक्रमाची बातचीत चाललेली आहे.
ताई तिकडे बसले इकडे आता.
तर पब्लिक आगे आग्रे आग्रे.
सो नमस्कार, आपण आता चाललोय. वाजल्यात आता तुम्हाला सांगतो 2 वाजून 6 मिनिटं. आपण चाललोय आता ठाण्याला. ठाण्याला कुठे कुठे जाईन मी तुम्हाला दाखवेन. 2-3 ठिकाणी जायचे आपल्या भावाला. चला, तो गेला आता आईस्क्रीम आणायला आपल्याला. तुम्हाला दाखवतो आता तो आपल्या कुठला आईस्क्रीम घेऊन येतोय. हे बघा आपण गाडी चालवतो आता आईस्क्रीम खाणार आता कॉर्नेटो बटरस्कॉच. या खायला तुम्ही पण. आता चाललो ठाण्याला आपण, तुम्हाला भेट सांगतो आता कुठे चाललं ठाण्याला मी. चला आता आपण आलो इथे ठाण्याला. यो खोपटची इथं आहे वाटतं, मला वाटतं खोपट एरिया आहे. सो इथे त्याला आलो आपण ग्रिल्स बघायला आलो. तो ग्रिल्स त्याने ग्रिल लावले नाही त्याच्या घराला अजून. तो घराचं काम चालू आहे ना त्याचा. आता ग्रिल लावायसाठी इथं बघायसाठी आलाय तो. तो इथं त्याला पसंत पडला तर तो इथून घेईल, नाही तर मग कुठेतरी दुसरीकडे अजून बघायला जाऊ आम्ही. चला तोपर्यंत आहे आपण आपल्या सोबतच राहा. हे बघा, यो समोरचं दुकान आहे ना ग्रिलचा, याची जर डिझाईन लावल्या बघा, योच तो दुकान त्याचा. तो या दुकानातच गेले बघायला. मला वाटतं आपण ठाण्याला खोपटचा एरिया आहे ना हा खोपट, तर हा ब्रिज खोपटला जातो. मला माहित नाही हा कुठल्या एरियात आहे आपण, पण आहे इथे कुठेतरी, तेवढा काय लक्षात नाही आहे, पण आहे ठाण्यातच. आम्ही माजीवाड्याच्या ब्रिजच्या खालून आम्ही लेफ्ट मारून आलोय. तुम्ही पाहू शकता आपण आता आलोय तलावपाली जवळ. ही ठाण्याची तलावपाली आहे. समोर बघा तलावपालीच्या आतमध्ये दिसतो तुम्हाला मधोमध मंदिर आहे तो. हा हा समोरचा हा हा मंदिर बघा तलावपालीला. आपण आता तलावपाली जवळ.
भाऊ गेला इकडे बघायला ॲड्रेस. काकड्या भेटल्या, काकड्या मस्त छान आहेत. आपण या काकड्या घेतल्या इथून, या मावशीकडनं घेतलो काकड्या. हा पूर्ण मार्केट आहे समोर दिसतो हा. या मार्केटमध्ये इथूनच आपण काकड्या घेतल्या. 1 किलो काकड्या. काकड्या संपल्या होत्या ना दुपारी जेवणाला विचारलं तिला काकडी आहे का, ती बोलली नाही आहे. मग घेतल्या इथून काकड्या 140 रुपये किलो. तलावपालीची इथून आल्यानंतर आपण आता आलो आहे बालकुमला. बालकुम नाका आहे हा. हे इथं गोविंद चायनीज आहे ना मागे यो, या गोविंद चायनीजच्या इथं झालाय तो भाऊ आपला. आता आहे आपण बालकुममध्ये. हे बघा आपण आता साकेतमध्ये आहे. हा साकेत एरिया आहे बालकुमच्या इथला. आपण चाललो आता कळव्या मार्गाने आपल्या सरळ घरी. जातात कुठे जातात रस्त्यात कुठे मी स्टे घेतोय. साकेत टावर नाव दिसलाच असेल तुम्हाला. जाताना कुठे मध्ये स्टे घेतोय ते बघा. आता एक स्पेशल जागेवर घ्यायचा स्टे आपल्याला, दाखवतो तुम्हाला. चला हा बघा आपण हा रस्ता नवीन बनवलेला आहे. हा रस्ता कुठला आहे माहिती आहे ना? हा बालकुम मधून आपण आलो का डायरेक्ट निघायला जाऊ आपण डायरेक्ट सीधा कलवा नाक्यावर. इतका छान प्रकारे रस्ता बनवलेला आहे. पूर्ण शॉर्टकट रस्ता बनवला एक प्रकारे हा. बघा किती मस्त वाटतोय. समोरचा वरचा रस्ता गेला बेलापूरला, आपण खालून चाललोय कलवा खारेगावला. आता आपण इथून हा लेफ्ट मारू डायरेक्ट आपल्याला जायला खारेगाव कलव्याला. हा बघा हा आला शिवाजी चौक कलव्याचा. मस्त लागतं ना. ठाण्याला जाऊन आलो आपण. आल्यानंतर मी काय शूटच करायला नाही भेटला, कारण घाई गडबडीत मी गाडी धुवायला लागलो, गाडी बिडी धुवून झाली. आता बघा कपड्याला इस्त्री मारायची, अजून शर्टाची बटणं पण नाही लावली. चाललो आहे गडबडीत, आता इस्त्रीवाल्याकडे जातो, कारण त्याने आपल्या कपडे इस्त्री दिले ते नाही त्याने दिले. बघा गाडी वगैरे धुवून झाले चकाचक मस्त, खूप घाण झाली ती. सो आता आतला वाजल्या 6 वाजून 22 मिनटं, उशीर झालाय बराच <laughs> निघायला. चला भेटू नंतर थोड्या वेळात. किती ट्रॉफिकमध्ये अडकलो मी, दिव्याला गेलो, आपल्या गाडीमध्ये एक तर गॅस नाही, लाल गाडी पेटली आहे. आणि इथं कल्याण फाट्यावर तिकडनं टावशीमधनं आलो आणि इकडे बघा इकडं किती मोठी लाईन लागली बघा, ट्रॉफिक लागले बघा इकडे. हे बघा कमी ट्रॉफिक लागले, हे बघा तुम्हाला दाखवतो बघा जाम ट्रॉफिक लागली इकडे, पाठीमागे पण तेवढी तशीच लाईन लागली इकडे, फुल ट्रॉफिक झाले आज. सो कधीपासून ट्रॉफिकमध्ये अडकलो होतो तो, त्याच्यानंतर आलो स्टँडवर, मग नंतर मी ट्रिप मारायला लागलो, ट्रिप मारल्या तर आता वाजल्यात 11. सो आलो आता घरी. सो चला आता जेवण करून घेऊया, दाखवतो तुम्हाला मी जेवण. आणि इकडे बॅकग्राऊंडला आवाज येतो, इकडे कुठे मला वाटतं बायांचे गाणी चालू आहेत, त्यांचा आवाज येतोय. चला आपण भेटू जेवल्यानंतर. सो आताच जेवण वगैरे झालं आपला, आता वाजल्यात 11:30. सो तुम्हा सर्वांना गुड नाईट. चला भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये आपण.